खडावकरांच्या मैदानातील पहिला सीमी सुटला आणि नऊ गाड्यामध्ये लढत चालू झाली सुंदर गाड्या जात आहेत सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे कोण बाजी मारतोय दोघात लढत आणि शेवाच्या अक्षरा नाणाने बाजी मारली अतिशय सुंदर आणि नानाचं निर्वाद वर्चस्व क्वार्टर पण सांगा येतात या बाहेर सेमी फायनल एक निकाल सेमी फायनल एक चा निकाल आहे आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी प्रदीप सेठ राऊत तांबळे सरजा आणि चिमण्या ही गाडी फायनल साठी पात ठरली आणि आज क्रमांक सात वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसन्न आई निमजाई प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयश अभित भैया पवार साखरवाडी यांचा बाजा आणि लक्षा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पाहत अडरली विजेता बैल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन फायनल साठी सुंदर गाडी पळाली तास क्रमांक तीन वरती उजवेला पळाला स्वर्गीय पंडना जगन सेठ फडके दादा सरकार विगर पडवेल टायगर गुरुनाथ सेठ फडके दादा सरकार विगर पडवेल आणि शिवाय तुषार गोडफडे सदा यांच्या याच्या उजवेला दादा सरजा पळाला आणि त्याजवळ डावीला पळाला बापूसाहेब बाजे वाघोली पुणे बाजी शार्दलगुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर आणि अधिक पवार कळंबी यांच्या अधिकाणी डावीला चिमण्या पळाला सुंदर गाडी फायनल ला गेली या बैलगाडी क्षेत्रातलं एक नामवंत जॉकी ज्या जॉकीने या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपल्या वयाच्या सदोतीस सदोतीस वर्ष या क्षेत्रामध्ये घालवली असं या खटाव तालुक्याची मुलूख मैदानी तो दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्ती करानी